या आहेत अर्चना जोशी, नाशिकहून आल्यात आणि नगरला आल्यात आता शूटिंगसाठी. उद्या गावगाडा मोक्खराडाचं शूटिंग आहे श्रावणी फिल्म प्रोडक्शनचं. आणि त्या म्हटलं आपण संसार घेऊयात, तिला संसार घ्यायची हौस आहे.
हो, कारण की शूटिंगसाठी आम्हाला संसार पाहिजे ना, आम्हाला संसारच नाही, आम्हाला लोकांकडे मागावं लागतं, देता का हो?
<laughs> हा ताटं देता की जेवायला रानावनात आहे की नाही?
मग आता म्हटलं इथं चाकू घेऊ. हा ना, ते म्हणता ना खानू को देव रे.
मग म्हणून ती म्हटली की दुकान पाहिलं तिने आणि ती म्हटली आता संसार घ्यायचा आहे.
हम्म.
आणि मग आलो संसार घ्यायला. आता काय काय घ्यायचं अर्चना?
सगळ्यात पहिले ना आपण चाकू घेऊ.
हां, नको नको, मोठा पाहिजे, छोट्याला काय करते. हां, मोठा घ्या. हां, आणि जमेल का?
हा घेऊ ना. हम्म, आपण
बरं बरं, चला पटपट पटपट पट घ्या. उद्या शूटिंग आहे. सेलमध्ये सगळ्या काही वस्तू मिळतात. आणि अर्चना तुला आरसा घ्यायचा इकडं बघ,
<laughs> मला आरसा घेऊन काय करू?
बघायला नको का मेकअप करायला?
बरं झालं तुम्ही म्हणतात ते घेऊन टाकू.
हां घे मेकअप करण्यासाठी. हां बर,
चहाची गाळणी घेऊन टाकू. नको कोणाकडे मागायला, चहाची गाळणी देता का हो?
चहाची गाळणी. बर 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 बर, चहाची गाळणी. बर, नको नको, मी नाही खात.
सर तुम्हाला घ्यायचं गायच्या पुरी ठेवायला?
<laughs> मी नाही खात. हे बघा या असं असतं सेलमध्ये.
मला वाटलं
फिक्स रेट असतात का ग इथं? पंधरा रुपये?
हा तीस रुपये हे काय इथं दिले.
नाही, पंधरा रुपये आहे ना?
हा हा.
बर बर बर. बघा हे असं सेल आहे आणि बघते एक एक वस्तू.
मीठ ठेवायला घेऊ, म्हणजे भाजीसोबत मीठ लागतं ना आपल्याला, त्यामुळे.
बर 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 बर. दमून आली अर्चना, नाशिकहून आली सायखेड्याहून.
हो मग आता
चला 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 चला.
मी आता तिकडे बघते, तुम्ही मला फॉलो करा.
बर बर बर, ठीक आहे. काय घेते अर्चना?
चहाचे कप.
चहाचे कप ते ग्लास नको, गरम लागतात ते.
ते जुनी आठवण आहे ना.
हा जुनी आठवण आहे, हा जुनी आठवण. हा टपरीवर गेलं का या ग्लासामध्ये चहा मिळायचा.
हो मग.
छोटे छोटे कप घे. नाही ते खूप मोठे होतील अर्चना.
हो ना.
घेतो तरी किती आता आली आपण चहा उगं थोडासा, ते पण कमी साखर. खूप मोठे आहेत ते.
हम्म.
नाही छोटी साईज नाही ना, छोटी एवढे नको.
मी छोटी पण
मग एवढा चहा कोण घेतंय ग?
अर्धा कप घेतला तरी बस.
हां, छोटी साईज असली तर बघ.
आता ते भातुकलीचा खेळ शोधावा लागेल,
हा भातुकलीच्या खेळामधली राजा अधिक राणी. हां
ते शोधावं लागते ना.
नाही तिथं नाही, या ठिकाणी जे पाहिजे ते नाही मिळालं.
हम्म.
नको नको नको, ते एवढे मोठे नको. बरं चल.
लयच मोठे झाले.
हां नाही जाऊ दे, आपल्याला आहेत तिकडं.
हाँ, कौन से रेड कलर का भैया बताओ तो.
क्या छोटे का?
हाँ छोटे कप चाहिए.
छोटे कप चाहिए.
कटिंग चाय, कटिंग चाय.
हे पण मोठेच आहेत अर्चना. नाही हे हे नाही नाही हे नाही चलते आम्ही.
नहीं ठीक.
चलो जाणतो अर्चना, आपल्याला वेळ नाही आहे.
छोटा है.
आपल्याला काय पाहिजे माहिती आहे ना?
चला आपण त्या साईडला जाऊ.
आम्ही गावगाडा मोक्करणाच्या शूटिंगसाठी सामान खरेदी केलं, कारण साईटवर म्हणजे ज्या ठिकाणी शूटिंग चालतं त्या ठिकाणी खूप हाल होतात जेवणाचे. आणि मग अर्चनाने ते सामान खरेदी केल्यानंतर जेवणासाठी आम्ही आलो. रात्रीचे जवळजवळ पावणे अकरा वाजले होते. आणि एवढा मोठा प्रवास नाशिक ते अहिल्यानगर आणि तिथूनच अठरा किलोमीटर अंतरावर जायचं होतं आम्हाला.
हो.
आणि मग चेहरा एकदम सुकून गेला होता तिचा. <laughs> हसते तरी पण भूक लागली म्हणते.
भूक लागली भूक.
आणि मग आता जेवणाची वाट बघते. ऑर्डर दिली तिने.
हा, खाने को लाव रे जल्दी.
काय सांगितलं काय सांगितलं खायला तू?
आपण बिस्किट रोटी, दाल तडका, राईस, पनीर भाजी, मटकी.
असं वा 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 वा.
आता एवढं कोणतं कोपरा जण काय माहिती.
हां, बरं बरं बरं. नाही, सुकून गेले खूप काही.
तुम्ही सगळे पण या जेवण करायला.
बरं बरं. आणि काय होतं आहे माहिती आहे का, की वाटतं तेवढं हे जीवन सोपं नाही. एवढा मोठा प्रवास करून आले, आता चार दिवसाची शूटिंग आहे, आता जाणार, जेवणार, म्हणजे इथे जेवण केल्यानंतर इथे जेवण केल्यानंतर झोपणार झोपणार पर
घरी जाऊन झोपणार, सकाळी उठणार. ते सकाळी उद्या सांगू, आता नाही सांगू.
आव <laughs> हां.
आहे का नाही? तुम्ही विचार करा काय करू.
आणि मी म्हटलं माझ्या मनात आलं आपला हा व्हिडिओ व्लॉगच्या चॅनलला टाकावा. आणि संतोष ठेकेदार हे पण खूप ड्रायव्हिंग मस्त करतात बोलेरो गाडीची. <laughs> थंडी आहे आणि अशा पद्धतीने एकंदरीत या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलो.
नातखुळा आहे नात.
चाललं आहे हॉटेलमध्ये आता जवळजवळ शुकशुकाटच झाला आहे आणि आम्ही एवढ्या उशिरा जेवायला आलो.